नऊ ऑगस्ट रोजी मावळ तालुक्यातील वडेश्वर येथे जागतिक आदिवासी अधिकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बिरसा ब्रिगेड मावळ, आदिवासी विचारमंच मावळ आणि सर्व आदिवासी समाजाच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी गुलाब हिले, प्रमुख पाहुणे काळूराम वाजे आणि दत्तात्रय रावते, तर प्रमुख वक्ते मारुती साबळे उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात वडेश्वर बस स्टँडवरून क्रांतिकारकांच्या प्रतिमांच्या भव्य मिरवणुकीने झाली. डीजे, ढोल, लेझिम पथक, सजवलेल्या बैलगाड्या आणि क्रांतिकारकांच्या वेशभूषेत तरुण, महिला, लहान मुले सर्वच आदिवासी गाणी आणि नृत्यांच्या तालावर नाचत होते. शिर्दे येथील महिलांचे पारंपरिक सामूहिक नृत्य आणि कळकराई येथील महिलांनी सादर केलेलं राघोजी भांगरे यांच्या जीवनावर आधारित मौखिक गीत प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात दाद देऊन पाहिलं. इयत्ता दहावी बारावीत उज्ज्वल यश मिळवलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांचा पुस्तक, प्रतिमा आणि ट्रॉफी देऊन सन्मान झाला. नवनियुक्त आदिवासी नोकरदारांचाही गौरव यावेळी करण्यात आला. प्रमुख वक्ते मारुती साबळे यांनी आदिवासी तरुणांसमोरील आव्हानांवर भाष्य करताना शिक्षण, उद्योग, व्यवसायात स्वतःला सिद्ध करण्याचा आणि समाजाच्या प्रश्नावर स्वतःच उपाय शोधण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाचं स्वागत दत्ता चिमटे यांनी तर सूत्रसंचालन सोमनाथ हिले यांनी केले आणि प्रास्ताविक निलेश साबळे यांनी केले, तर आभार किरण हेमाडे यांनी मानले. सोहळ्यानंतर वडेश्वर ग्रामस्थांच्या वतीने सर्व पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली. या भव्य आयोजनासाठी वडेश्वरचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामस्थ, बिरसा ब्रिगेड मावळ, आदिवासी विचारमंच मावळ आणि के ग्रुप मावळ यांनी उत्साहाने सहकार्य केले. वडेश्वरने आज पुन्हा एकदा दाखवून दिलं, आदिवासी संस्कृती, एकता आणि अभिमान हा आपल्या रक्तात आहे.
सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल ओहाळ, कामशेत.